श्री स्वामी समर्थ. सहा मे सोमवार स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या दिवशी काही सेवा केल्याने स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जी इच्छा मनात असेल ती इच्छा स्वामी पूर्ण करतात. तर आपल्याला या दिवशी काही सेवा करायच्या आहेत, आवर्जून ह्या सेवा करा. तर सहा मे रोजी सकाळी उठल्यावर तुम्हाला सर्वात आधी उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडंसं गोमूत्र शिंपडून उंबरठा स्वच्छ करून घ्या. त्यानंतर रांगोळी काढा. रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला आंब्याच्या पानाचं छोटंसं तोरण दरवाजाला आपल्या देवघराला बांधायचं आहे. आवडता नैवेद्य तुम्हाला स्वामींना अर्पण करायचं आहे. स्वामींना जे आवडतं तो नैवेद्य स्वामींना अर्पण करा. तारक मंत्र एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे एक वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा तारक मंत्र बोलायला जमेल तेवढ्या वेळा तुम्हाला ह्या तारक मंत्र बोलायचा आहे. या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचे पठण करायचं आहे. पठण म्हणजे एक ते एकवीस अध्याय पठण करा. अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ तुम्हाला करायचं आहे. स्वामींच्या मूर्तीला तुम्ही पंचामृतने अभिषेकसुद्धा या दिवशी तुम्ही करू शकता. हे काही सेवा आहेत. ह्या सेवा केल्याने आपल्या अनेक समस्या दूर होतात. जर कर्ज असेल तर कर्जातून लवकर मुक्त होईल. स्वामींची ही सेवा मनापासून करा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका.